प्रेज लॉर्ड. धन्यवाद प्रभू येशू. Hallelujah, hallelujah. Praise Lord. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद देतो. हालेलुया. आजचं देवाचं वचन आहे इब्री लोकांशी पत्र, पहिला अध्याय, पहिलं वचन. देव प्राचीन काळी अंशा अंशाने व प्रकार प्रकारने संदेशाद्वारे आपल्या पूर्वजाशी बोलला. तो या काळाच्या शेवटी पुत्राच्या द्वारे आपल्याशी बोलला आहे. Praise Lord. त्यांनी त्याला सर्व गोष्टीचा वारीस करून ठेवले आणि त्याच्याद्वारे त्यांनी विश्व विश्व निर्माण केले. Praise Lord. <clears throat> माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, देवाचं वचन सांगतंय, देव पूर्वी यर्म्या यर्म्याच्याद्वारे, यशाच्याद्वारे, वेगवेगळ्या संदेशाद्वारे देव बोलला आणि या काळाच्या शेवटी प्रभू येशू ख्रिस्ताच्याद्वारे देव बोलला आहे. Praise Lord. Hallelujah, hallelujah. आणि हे विश्व जे आहे ते येशूच्याद्वारे देवाने निर्माण केलं आहे. Praise Lord. वचन सांगते, त्याच्याद्वारे त्यांनी विश्व निर्माण केले. त्याच्याद्वारे म्हणजे येशूद्वारे. येशू देवाचा पुत्र आहे. हालेलुया. आणि देवाने सर्व अधिकार येशूला दिला आहे. सर्व सत्ता, अधिकार, धनीपणा, सामर्थ्य, सर्व गोष्ट देवाने येशूच्या हातात सोपवलं आहे. Praise Lord. सर्व काही देव येशूच्या हातात सोपविलं आहे. आणि ही जी विश्व आहे, पृथ्वी, सूर्य, चंद्र, तारे, देव येशूद्वारे निर्माण केला आहे. Praise Lord. Hallelujah. आणि त्याला सर्व गोष्टीचा वारीस करून ठेवले. Hallelujah, <clears throat> hallelujah. माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, देव वचनद्वारे बोलतो, आपल्या सेवकाच्याद्वारे बोलतो, वेगवेगळ्या प्रकारे देव बोलतो. हालेलुया. आणि माझ्या भावानो, माझ्या बहिणीनो, येशू देवाचा पुत्र आहे. हालेलुया. आणि प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, तुम्हाला दास म्हणत नाही, कारण धनी काय करतो ते दासाला ठाऊक नसतं. मी तुम्हाला मित्र म्हटलं आहे. Praise Lord. Hallelujah. ज्या ज्या लोकांना प्रभूने निवडलं आहे, पाचारण केलं आहे, हालेलुया, तो देवाचा पुत्र आहे. हालेलुया. वचन सांगते इफिसकरांचे पत्र पहिला अध्याय चौथं वचन, जग स्थापनापूर्वी देवाने तुम्हाला निवडलं आहे. Praise Lord. Hallelujah, hallelujah, hallelujah. देव सर्वशक्तिमान आहे, सर्वसमर्थ आहे. Hallelujah, praise Lord. आणि या काळाच्या शेवटी देव आपल्या पुत्राच्या द्वारे म्हणजे येशूच्या द्वारे बोलला आहे. Praise Lord. देव आज बी वचनद्वारे बोलतो, मार्गदर्शन करतो. Hallelujah, praise Lord, hallelujah. प्रभू तुम्हाला वचनद्वारे आशीर्वादित करो, सर्व मार्ग मोकळा करो. Praise Lord.